नमस्कार मंडळी, snehalata's lifestyleमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण मुरकू बनवणार आहोत. हा साऊथचा एक प्रकार आहे. स्टार्टर तुम्ही जर व्यवस्थित हवाबंद डब्यात ठेवला तर हा महिनाभर छान राहतो आणि क-, साहित्य पण फार कमी लागतं त्याला. तर मी आता इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही बाजारातलं घेतलं तरी चालेल. आणि इथे पाव वाटीला एक मी उडदाची सफेद डाळ घेतलेली आहे. इथे भाजकं डाळ घेतलेलं आहे, हे सगळीकडे मिळतं. भाजकं डाळही पाव वाटीला कमी घेतलेला आहे मी. इथे साहित्य आपल्याला फार कमी लागणार आहे. आता मुरकू, मुरकू म्हणजे काय, तर आपल्याकडे कसं डुबुक वांग म्हणतात, डुबुकवडी म्हणतात, लबाड वांग म्हणतात, शंकरपाळी म्हणतात, असं त्याप्रमाणे त्या लोकांचं पण एक मुरकू हा नाव आहे या पदार्थाचा. तर तो आपण कसा करायचा तो बघूया. आणि हा छान असा टिकतो पण छान आणि मधल्या वेळात चहाच्या वेळात खायला पण छान आहे. तर आपण कसं बनवायचं ते आता बघूया. तर ही, ही उडदाची डाळ आणि हे भाजकं डाळ आपल्याला छान असं कोरडंच भाजून घ्यायचं आहे. हे तांदळाचं पीठ नाही भाजायचं. तर हे दोन डाळी आपल्याला छान भाजून कोरड्याच घ्यायच्या आहे. मग त्या पूर्णपणे थंड झाल्यावर मिक्सरमधून त्या वाटून घ्यायच्या आहेत बारीक आणि नंतर त्या चाळून घ्यायच्या आहेत. तर आता आपण ह्या दोन डाळी भाजू, सुक्या अशा भाजून घेऊया. मी गॅस चालू केलेला आहे, एक कढई ठेवलेली आहे आणि हे जी उडदाची डाळ आहे आणि भाजकं डाळ आहे, भाजकं डाळ तर ते भाजलेलंच असतं, पण साधारण आपल्याला गरम करायचं. हे सुद्धा आपल्याला अतिशय म्हणजे लाल वगैरे करायचं नाही, थोडंसं गरम झालं की गॅस बंद करायचं आहे. आपण जर नुसतं तांदळाचे बनवले तर ते थोडे जास्त असे कडक होतात, त्यामुळे ह्या दोन डाळी आपल्याला घालायच्या आहेत. तर ह्या आपण अशा कोरड्याच भाजून घ्यायच्या आहेत, ह्याच्यामध्ये तेल घालायचं नाहीये आपल्याला आणि लाल करायची नाहीये आपल्याला. थोडीशी भाजली एक दोन मिनिटं थोडंसं असं परतायचं छान असं, आणि थोडी गरम झाली आपल्याला वाटलं की छान असं जराशी सुवास सुटलाय, पण गॅस अगदी छोटा बारीकच ठेवायचा आहे, लाल करायचं नाहीये आपल्याला, फक्त आपल्याला गरम भाजून घ्यायचं आहे. आणि मग पूर्ण थंड झाली की आपल्याला छान मिक्सरमधून हे वाटून घ्यायचंय बारीक आणि नंतर आपल्याला चाळून घ्यायचंय. गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर ती जळून जाईल. आणि मुरकूचा ना साचा येतो, एक थाळी असते, मग आपण जे हे करतो की नाही कुरडया वगैरे किंवा शेव पाडतो, तर मुरकूला ना अशा तीन होलची जाळी येते. तर ते तीन होल आपल्याकडे मिळतातच असं नाहीये, तर आपण आपल्याकडची जी काही शेवची जाड शेवची थाळी असते ती लावायची आहे आपण. आणि पाहिजे असेल तर आपण आतून एक हे लावूया, त्याला काहीतरी असं हे कमी करूया की जेणेकरून त्याचे होल जरा कमी होतील.
आपली आता झालेले आहेत ही भाजून. आता मी गॅस बंद केलाय. आता तरी पण मी हलवणार आहे, कारण कढई गरम असते ना, मग ते जळून जाऊ शकतं, म्हणून हलवून घ्यायचं छान. आणि हे पूर्ण थंड झालं की छान मिक्सरमधून वाटून घेऊया आणि चाळून घ्यावं लागेल आपल्याला हे. बघा छान अशी आपली डाळ अशी थंड झालेली आहे आणि त्या दोन्ही डाळी आता मी मिक्सरमध्ये छान वाटून घेते आणि मग आपण पुढच्या कृतीकडे वळूया. हे बघा आता आपलं छान असं वा दोन्ही डाळी आपल्या वाटून झालेलं आहे. भाजकं डाळ आणि उडदाची डाळ पण आपली छान वाटून झालेली आहे मिक्सरला. आता ही आपल्याला चाळून घ्यायची. का चाळून घ्यायची तर त्याच्यात कधी कधी कण राहतात ना, मग ते निघून जातील. मग ते जाडसर कण निघण्यासाठी आपण ती चाळून घ्यायची आहे. आता ही सगळी मी चाळून घेते. मी चाळून घेतलं पीठ आणि हे बघा असे दाणे त्याच्यात थोडेसे राहिलेले आहेत, त्याच्यामुळे चाळून घेणं खूप गरजेचं आहे. तर मी साईडला ठेवते. आता ह्याच्यात काय करायचं आपल्याला, हे तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काळे तीळ घालायचे थोडेसे. याच्यात आपण काळे तीळ घालणार आहोत. त्याच्यानंतर थोडासा ओवा घालायचा आपल्याला. आपण ओवा घातलाय थोडा. चवीनुसार आपल्याला मीठ पण घालायचंय, कारण आपण याच्यात बटर घालणार आहोत तर मीठ बेतानेच घालायचंय. आता ह्याच्यात मी दीड दीड चमचा बटर घेतलेला आहे, ते आपल्याला याच्यात घालायचंय आणि सगळीकडे छान असं चोळून घ्यायचं आपल्याला. थोडी आपण काळी मिरी पूड पण घालणार आहोत, कारण काही तिखट आपण घालत नाही त्याच्यात ना, म्हणून थोडीशी काळी मिरी पूड पण घालतोय. थोडासा हिंग घालायचा आहे. आता ह्याच्यात आपण काय काय घातलंय, तांदळाचं पीठ आहे, उडदाची डाळ आहे, भाजक्या डाळाची भाजक्या चण्याची डाळ आहे. त्याच्यानंतर दीड चमचा आपण बटर घातलेला आहे, ओवा घातलेला आहे, मिरपूड घातलेले आहे, काळे तीळ घातलेले आहे. आणि आता हे छान एकजीव करून घ्यायचं आपल्याला, मस्त असं चोळून घ्यायचंय बटरला. आणि हे आपल्याला आपल्या नॉर्मल पाण्यात नाही मळायचं, हे गरम पाण्यात मळायचं आपल्याला. मी इकडे पाणी गरम करून ठेवलेलं आहे. हे छान आपण एकजीव केलेलं आहे मस्त असं. इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे, ते गरम पाण्यात आपल्याला पीठ मळायचंय आणि आपल्याला घट्टच पीठ मळायचंय.
ला एकदम सगळं पाणी ओतायचं नाही, कारण आपल्या आपण जसं चपातीला कणिक मळतो ना गोळा, तसंच आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे याचा. तर आता मी हे सगळं मळून घेते. आपल्याला लागेल तसं पाणी घालून गरम पाणी, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे इथे, आपलं नॉर्मल पाणी नाही घ्यायचं. बघा आपलं छान पीठ पण मळून झालेलं आहे, पण ह्याला थोडंसं आपण तेलाचा हात लावू, पण हे खूप असं एकदम रगडायचं नाहीये, आपल्याला गोळा होईल असंच आपण मळून घ्यायचं हलक्या हाताने. खूप असं ह्याला रगडून रगडून घ्यायचं नाही, आपण चपातीचं कणिक मळतो त्याप्रमाणे रगडायचं नाही. तर हलक्या हाताने आपला गोळा तयार झाला पाहिजे. मी आता थोडंसं तेल लावून, तेलाचा हात लावून छान असं जराशी मऊ केलाय. आणि आता आपण इथे साचा घेतलेला आहे आपला नेहमीचा, पण मी काय केलंय, आपल्याकडे मुरकूची थाळी नाहीये, मुरकूचे कसे तीनच होल असतात, तर इथे आता आपल्याकडे भरपूर होल आहे, तर मी थोडंसं असं जरा एक बाकीचे सगळे असे बुजवून घेतलेले आहेत आणि हे एवढेच ठेवलेले आहेत. तर आता आपण हे कर-, करायला घेऊया, त्याआधी तेल तापायला ठेवूया. आपलं तेल तापायला ठेवलं, इथे आपण एक गोळा घेतलेला आहे आणि तो आता असं छान लांब करून आपण त्या याच्यामध्ये भरणार आहोत साच्यामध्ये. हे बघा छान असं लांबट करून मी साच्यामध्ये भरते आणि आता आपण करायला घेऊया. आता मी इथे छोटे छोटे मुरकी मुरकू करून घेते, छोटे छोटे करायचेत आपल्याला. मी या साईडला काढते त्यामुळे कदाचित तुम्हाला दिसत नसेल. मी आता तीन काढून घेते. आपण कढई गरम झाली का बघूया तेल, आणि आपण एकदम स्लो ठेवायचे आहे कारण आपले छान मुरकू असे छान तळले गेले पाहिजेत आणि हे तळल्यानंतर अजिबात तेलकट होत नाहीत. हे बघा मी असे छोटे छोटे करून घेतलेले आहेत आणि याला अजिबात हलवायचं नाही. छान तो पहिला फेस आहे तो निघून जाऊ दे, म्हणजे छान ते खालून खरपूस असे मस्त तळून येतील. हे बघा अजिबात चिकटणार नाही, काही नाही काही नाही. छान याला असं मस्त असे आहा हा हा, ते आता तुम्हाला कळत असेल की बघा किती आत्ताच ते कुरकुरीत झालेत एकदम.
हे बघा आपले हे तीन झालेले आहेत मस्त छान निथळून घ्यायचे. असेही तुम्ही बघाल ना नंतर थंडाला अजिबात तेलकट नसतात. हे काय थोडंसं तेलात डुबण्या इतकंच आपल्याला तेलात तळावं लागतं, बाकी अजिबात तेलकट होत नाही ते. आपण दुसरे पण सोडून घेऊया. असेच मी सगळे करून तळून घेते. आहा, आपले छान असे मुरकू तळून तयार झालेले आहेत मस्त. बघा तुम्ही, खूप छान असे मुरकू तयार झालेले आहेत. आणि तुम्ही बघाल तर टिश्यू पेपर लावून दाखवते, अजिबात तेलकट असतात आणि छान टिकतात पण. हे बघा, जरासुद्धा ह्याला तेल लागत नाही, तुम्ही बघू शकता. बघा कुठेही तेल नाही आणि कुरकुरीत झालेले आहेत आपले हे मुरकू. आणि त्यासाठी आता मस्त असं खट्टा मिठ्ठा करण्यासाठी आपण इथे मस्त एक मसाला तयार करून घेऊया. लाल तिखट आहे, आमचूर पावडर आहे, आमचूर पावडर आहे, त्याच्यानंतर मॅगी मसाला आहे, काळी मिरी पूड आहे आणि त्याच्यानंतर हे एक जिरा पूड आहे थोडंसं. हे सगळे आपण एकत्र करून घेऊन घेणार आहोत. आणि मस्त मॅगी मसाला, काळी मिरी पूड, आमचूर पावडर आणि लाल तिखट आपण एकत्र करणार आहोत सगळं. म्हणजे छान अशी त्याला चव येईल मस्त. आणि तुम्हाला असं वाटलं की आपल्याला असं नाही खायचं तर तुम्ही असं चुरगळून शेव पण करू शकता. त्या शेवला पण आपण छान असं आमचूर पावडर घालूया. हे बघा इथे शेव पण मी अशी त्याची कुस्करून केलेली आहे. हे बघा छान अशी कुस्करून केली, बघा तुम्ही आवाज बघा, छान अशी कुस्करून शेव पण आपण केलेली आहे त्याची. त्याला सुद्धा आपण हा मसाला लावूया. तुम्ही पाहाल तर मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते, आवाज येतो का बघा. आणि माझा हात पण तेलकट नाही, बघू शकता. एकदम कुरकुरीत छान झाले आहे मस्त. असे थंड झाले की डब्यात भरून ठेवायचे आपल्याला. आता मी एका डिशमध्ये हे काढून घेते. तर आपण माझ्याकडे ही जी डिश आहे त्याच्यामध्ये मी हे मुरकू काढून घेते. आणि हे छोटे छोटेच करायचे म्हणजे खायला छान होतात. तुम्ही सॉस बरोबर का खा खाऊ शकता किंवा नुसतं चहाच्या वेळेला तुम्ही हे मुरकू खाऊ शकता.
छान असे आपले मस्त तयार झालेले आहेत मुरकू. मग काय करणार ना, ही डिश नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि स्नेहलता लाईफवर लाईफस्टाईलवर जाऊन नक्की याची बेल रेसिपी पहा, बेल बटन दाबा. तर कसे वाटले हे मस्त मुरकू? असे कुरकुरीत आहेत. आज मी खाऊन नाही दाखवू शकत कारण आज माझा उपवास आहे. तर बघा छान आपली डिश सजलेली आहे आणि काय हरकत आहे, याला वेळ पण नाही लागला. बघा एक वाटीचे आपले किती मुरकू झालेले आहेत छोटे छोटे. त्याची खरं म्हणजे थाळी मिळते अशी तीन होलची, पण आपल्याकडे नाही आहे, प्रत्येकाकडे नसते, म्हणून आपण जाड शेवेच्या शे याने केलेली आहे. किंवा तुम्ही चकली म्हणून पण चकलीच्या ह्याच्यात पण घालून चकली म्हणून पण करू शकता. तर हे छान त्या साऊथचा प्रकार आहे मुरकूचा, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि फार कुरकुरीत असते, त्याला जर ओला हात वगैरे नाही लावला तर ही छान राहते. सॉस बरोबर खा किंवा शेजवान चटणी बरोबर खा, नुसते खा. च्या मधल्या टाईमचा हा खाऊ छान आहे. तर तुम्ही आवडलं तर लाईक करा आणि स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन याची नक्की रेसिपी पहा. बाय बाय. मग करणार ना मुरकू.